नागपूर शहरातील महाल परिसरात दोन गटात झालेल्या वादानंतर तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. या घटनेमुळे शहरात काही काळ भीतीचे वातावरण होते. मात्र परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस प्रशासन तत्परतेने कार्यरत आहे. या घटनेबाबत नागपूरचे खासदार आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरकरांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. नागपूर हे शांतता आणि सौहार्दासाठी देशभरात प्रसिद्ध असलेले शहर आहे. या शहरात जात, पंथ, धर्म या विषयावरून वाद किंवा भांडणे होत नाहीत. आज जे काही घडले ते अत्यंत दुर्दैवी आहे. या घटनेबाबत प्रशासन योग्य ती कारवाई करेलच, परंतु नागपूरच्या सर्व नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करणे आवश्यक आहे. शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावेत, असे नागपूरचे खासदार तथा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरकरांना आवाहन केले आहे. नागपूर शहरातील नागरिकांनी शांतता आणि सौहार्द राखण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन नितीन गडकरी यांनी केले आहे. या घटनेनंतर पोलीस प्रशासनाने परिसरात कडक बंदोबस्त ठेवला आहे. शहरात शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलीस प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. नागपूरच्या नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखावी, असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे.